नमस्कार. नंदूरबार लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक 13 मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. 18 ते 25 एप्रिल या कालावधीत नामांकन दाखल झाले होते. 29 एप्रिलला माघारीनंतर 11 उमेदवार रिंगणात आहेत. ते 11 उमेदवार असे: 1. आनंदा सुखलाल कोळी, बहुजन समाज पार्टी. 2. ॲडव्होकेट गोवाल कागडा पाडवी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. 3. डॉक्टर हिनाताई विजयकुमार गावित, भारतीय जनता पार्टी. 4. Nirmala Vasave, People's Party of India Democratic. 5. Ravindra Ranjit Valvi, Bharatiya Adivasi party. 6. Rohidas Gemji Valvi, Bahujan Mukti party. 7. Hemant Mansaram Koli, Vanchit Bahujan Aghadi. 8. Gitanjali Koli, अपक्ष. 9. जालमसिंग सुतुम पवार, अपक्ष. 10. दीपक कुमार मधुकर शिरसाट, अपक्ष. 11. सुशील कुमार जहांगीर पावरा, अपक्ष. Anil Gavit OM YouTube channel subscribe आणि सत्य माहितीचा लग. धन्यवाद.